नमस्कार, मी अशोक रामकृष्ण अत्रे, राहणार बदलापूर, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथून आपणाशी सर्व आपणा सर्वांशी संवाद साधू इच्छितो की प्रथम वंदन करतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भृगुरत्रि वसिष्ठश्च विश्वकर्मामयस्तथा नारदो नग्नजिश्चैव विशालाक्षपुरंदरा ब्रह्मकुमारो नंदीशो शौनको गर्ग एव च वासुदेवो निरुद्धश्च तथा शुक्रबृहस्पति अष्टादश इति विख्याता वास्तुशास्त्रोपदेशकाः. वा संक्षेपेणोपदिष्टञ्च यन्मन्वे मत्स्यरूपिणा वास्तुशास्त्र प्रवक्ष्यामि लोकानां हितकाम्यया. आरोग्यं पुत्रलाभं च धनधान्य लभेन्नरः. मी श्री अशोक रामकृष्ण अत्रे, बदलापूर. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हेतू म्हणण्यापेक्षा जनकल्याणाच्या हिशोबाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तरी मी वास्तुविशारद श्री वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडे हा वर्ग मी केलेला आहे यापूर्वी. हे सांगण्याचा हेतू एवढाच आहे की वरील मंत्रामध्ये लोकानाम हितकाम्यया, लोकाच्या हितकल्याणाकरता म्हणून हा वर्ग कसा केला जातो असा त्या मंत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. दुसरी गोष्ट, मी श्री वास्तुविश्व संशोधन केंद्र पुणे आयोजित श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वास्तुविशारद वर्ग केल्यानंतर सध्या चालू असलेल्या पेंडुलमशास्त्र लोलकशास्त्र वर्गाचा विद्यार्थी असून हा वर्ग आम्हाला सांग सांगताना सात दिवसाचा सांगण्यात आला होता. तो अकरा मे एक वीसशे चोवीस रोजी चालू झाला.
तो आजतागायत अविरत चालू असून अजूनही माझ्या मते पुढील पाच सात दिवस चालण्याची शक्यता आहे. सांगण्याचे तात्पर्य असे की जो वर्ग करत आहोत तो सरांनी इतक्या काकुळतेने शिकवलेला आहे की यात ज्या गोष्टींचा उल्लेख सरांनी केला होता त्याहीपेक्षा जास्त शिकवला गेलेला आहे. किती शिकवला गेला हे सांगणं कठीणच आहे. असो, या वर्गात आम्हाला लोलकशास्त्र कसे अस्तित्वात आले, त्याच्यासाठी किमान पक्षी लाखो लोकांनी आप आपले प्राण कसे गमावले, त्यानंतर ते शास्त्र कसे उदयास आले, नंतर ते लोलक कोणाच्या राशीनुसार कसे वापरावे व त्याचा उपयोग कसा करावा, कोणत्या वेळेत करावा, त्याचा जास्तीत जास्त लाभ होऊन समोरील जातकास त्याचा कसा उपयोग कर करून देता येईल, हे सर्व या वर्गात शिकवले जाते. तसेच या लोलकशास्त्रात जातकास रत्न राशीनुसार उपाय कसे करावेत हे शिकवले जाते. लोलकानुसार पाणी, खनिजे, संपत्ती, हरवलेल्या वस्तू, व्यक्ती, जात, बालकाचे नाव त्यास कसे लाभदायक ठरू शकते, ज्योतिषविषयक व त्यानुसार उपाय, कुंडली मांडून लोलकाद्वारे त्या व्यक्तीच्या आजारावर निदान करणे कसे शक्य असते हे शिकवले जाते. आत्ताच झालेल्या निवडणुकांनुसार कुठली व्यक्ती कुठून किती व कशा पद्धतीने निवडून येऊ शकते, कोण सरकार स्थापन करू शकतो, या गोष्टी त्यानुसार शिकवल्या गेल्या. तसेच या या लोलकशास्त्रात किमान पक्षी चाळीस ते साठ दिवसापर्यंत जर आपण नित्यनियमाने सातत्याने अभ्यास करून त्याचे आकलन केले व गुरुजींनी दिलेल्या सूचनांचे पालन केले तर आपण या शास्त्रात कसे प्रवीण होऊ शकतो व आपण भरलेली गुरुदक्षिणा कशी पुन्हा प्राप्त करता करून स्वतःचे व इतर समाजाचे कसे कल्याण करू शकतो याचे पुरेपूर ज्ञान वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी आपणास प्रदान करत असतात. वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या शिकवण्यापेक्षा त्यांच्या वाचासिद्धीमध्ये एवढे सामर्थ्य आहे की आपली प्रगती आपणास नक्कीच आढळते. एवढेच नव्हे तर आपण प्रवीण झाल्यानंतर आपणास शिक्कामोर्तब केलेले प्रमाणपत्र प्रदान करण्यात येते. जे ग्रंथामध्ये उपाय नाहीत त्याचेही ज्ञान आपणास गुरुजी वेळोवेळी देत असतात. गुरुजींतर्फे घेण्यात येणारे वर्ग म्हणजे वास्तुविशारद, वास्तुभूषण, वास्तुरत्न, वास्तु अलंकार, ज्योतिषशास्त्र, लोलकशास्त्र, न्यूमरोलॉजी हे वर्ग आपण सर्वांनी अवश्य करावेत. महत्त्वाचा विषय म्हणजे संसार सुखाचा कसा करावा हा विशेषतः वर्ग आपण नक्की त्यांच्याकडे करून घ्यावा. यात लागणारी गुरुदक्षिणा किती लागली याचा विचार न करता आपण या सर्व क्षेत्रात प्रवीण झाल्यानंतर खोऱ्याने पैसा ओढाल याची मी आपणास खात्री देऊ शकतो. मी वास्तुविशारद झाल्यानंतर आस्था गायन.